आपण पाहत होतो Eknath शिंदेची राजकीय फटकेबाजी. पण Ambarnath मधल्या धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिराचं लोकार्पण काल संपन्न झालं आणि या नाट्यगृहाच्या रंगमंचाला दिवंगत नाटककार अभिनेते बाळ कोल्हटकरांचं नाव देण्यात येत असल्याची घोषणा खासदार Shivkrant Shinde यांनी केली.
Ambarnath नगर परिषदेचे धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिर
यंदाचं वर्ष हे बाळ कोल्हटकरांचं जन्मशताब्दी वर्ष असल्यानं राज्य सरकारनं रंगमंचाला त्यांचं नाव द्यावं अशी मागणी करणारं निवेदन हे Kolhatkar कुटुंबियांनी दिलं होतं.
आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात माननीय
आज जे Bal Kolhatkar आहेत हे देखील Ambarnath चे खेर सेक्शनमध्ये राहत होते.
फीत कापून.
आज त्यांचे देखील हजारो नाटकं जी आहेत ती आज देखील जे आहेत ते सुरू आहेत. अनेक गीतं जी आहेत बाळ कोल्हटकरांनी या ठिकाणी लिहिली आणि आज देखील आपण ती ऐकतो. मला वाटतं त्यांचा सन्मान देखील जो आहे तो आज Ambarnath मध्ये झाला पाहिजे. म्हणून मी आज आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना इथून निवेदन करतो की बाळ कोल्हटकरांचं नाव जे आहे, आपण ज्या रंगमंचावरती बसलाय त्या रंगमंचाचं नाव जे आहे Bal Kolhatkar रंगमंच असं आपण दिलं तर मला वाटतं एक मोठा त्यांचा आदर जो आहे.